नमस्कार मित्रांनो, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या चॅनलवर परत एकदा तुमचं स्वागत आहे.
स्वागत आहे.
तर अं, मित्रांनो, अं, उद्या आहे गणपती. अं, उद्या म्हणजे आजच आहे बाबा. आता आजचा गणपतीचा व्हिडिओ आम्ही उद्या टाकू म्हणून आमच्याकडे उद्या. तर अं, उद्या आहे गणपती. तर अं, त्या गणपतीचं डेकोरेशन चालू आहे आणि
नाही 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 नाही.
त्याला बी घे बरं.
डेकोरेशनचं काम आम्ही डेकोरेटर्सला दिलेले आहे. तर हे तुम्ही बघू शकता, ओमी ओम ओमी डेकोरेटर, it's it's Omi.
बिनकामाचं डेकोरेट सगळं होऊन गेलं मला.
अं, काम सर्व काम संपल्यानंतर येणार डेकोरेटर आहे हा.
नमस्कार.
तर अशा प्रकारे आम्ही डेकोरेशन केलेलं आहे. तुम्हाला बॅक साईड कॅमेरा दाखवतो.
ते चालू करून पाहू दे.
तर अं, मित्रांनो, एक अं, अशा प्रकारे आपण डेकोरेशन केलेलं आहे.
बरं की
म्हणजे एवढं मोठं डेकोरेशन करण्याचं कारण असं आहे, आपल्या इथं गौरी आणि गणपती दोघं असतात, त्यासाठी डेकोरेशन केलेलं आहे. आणि हे लाव ना रे, दोन मिनटं माळ लाव ना, चालू कर ना माळ, बटन चालू कर. तर हे बघा आपला अं, सुमित न- सुमित आत- सुमित आणि दादू आता ओमी डेकोरेटर
चालेल ना? राग वाटतंय नाही का?
अध्यक्ष, मालक
मालक मालक
मालक मालक
मालक संस्थापक संस्थापक अध्यक्ष ओमी डेकोरेटरचे.
झाल्यानंतर राग ते
सचिव.
त्याचं नाव आम्ही <laughs> हा सचिव आहे. आणि अजून अं, त्याचं नाव आता आम्ही चेंज करण्याच्या अं, मनस्थितीत आहे. ओमीच्या पुढं पी, ओमीच्या पुढं पी लावायचं आहे.
काय करायचंय? चांगलं नाही
काय तुमचं काय मत आहे आम्हाला नक्की सांगा कमेंट करून, कसं वाटेल.
नाही.
हे बघा, हिचं काय चाललंय गणगण.
कुठं सापडलं तुला?
एक मला माहित नाही.
नाही, बीमार आहे.
काय झालं,
त्याला झोप लागते आता.
काय झालं भाऊ?
तो माप भरलेला आहे त्याचं, त्याला जेवायला द्यायला पाहिजे, तसा झोपून जाईल.
माप भरलेलं आहे. हा आई, आई तुझं काय म्हणणं आहे?
माझं काहीच म्हणणं नाही.
आई दमली आहे.
वा.
बस आता ते चार वेळा तेच लावून दाखव,
अरे
तेवढंच करायचं, नंतर तो दाखवायला न- येत नाही डायरेक्ट.
बाकी काहीच करू नको तू. हा
कारण की तो तेवढं करून दिला आणि निघून जाईल लगेच.
बस. तर
आलो आलो असं करतो तो लगेच.
तर अशा प्रकारे डेकोरेशन चालू आहे आमचं. तर पूर्ण डेकोरेशन झालं तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो हे बघा, अं, सुमित आणि दादूने चांगल्या प्रकारे अं,
माझं
लाइटिंग लावलेली.
म्हणजे लाइटिंग लावलेली आहे. हे बघा,
पकड कुठे?
लाव ना तसंच, पकड कशाला लावायची?
अं, अशा चांगल्या प्रकारे त्यांनी लाइटिंगचं काम केलेलं आहे बऱ्यापैकी.
नाही ना,
आणि अं, एक कार्यकर्ता नव्हता, तो पण आला आहे वाटोळा करण्यासाठी. तुम्ही बघू शकता वाटोळं केलेलंच आहे.
केलं केलं.
अय बा.
हे चालू माळ बंद पाडली त्यांनी आणि आता ती बंद माळ परत चालू करतोय आणि त्याचं क्रेडिट घेणार तो. आता काय आहे, काय क्रेडिट द्यायचं त्याला सांगा बरं. वाटोळं करण्यासाठी एक व्यक्तीचे कमतरता होती आमच्यामध्ये.
मला नाही वाटत.
हे बघा आई आता काय तयारी करते. आई काय करते? आई आई समईची तयारी करून ठेवते. हे बघा,
लाईट बंद करून दाखवा छान.
हा एक मिनिट लाईट बंद करून मी दाखवतो.
दादा आहेस ना.
असं खूप छान प्रकारे वाटतंय.
अरे रोहित दाव कुठे गेला?
काय म्हणतो आदू?
रोहित, अरे हा इथंच आहे ना समोर.
अरे लाईट बंद केल्यामुळे रोहित दिसत नव्हता.
थांब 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 थांब.
आणि दादूचा फोन उजेड पडत असतो.
हे बघा किती छान प्रकारे लाइटिंग केलेली आहे.
काय झालं?
अरे हा इथं इथं.
हा, हे, अरे अरे दिसलं, टॉर्च लावले जो दिसत नाही.
हा इथं इथं दिसला का? दिसला अरे, दिसला दिसला.
हे बघा.
ए, ए, लाईट लाव, लाईट.
तर ओमी ओमी डेकोरेटर्स कसे वाटले आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. ओमी ओ
कॅप्शन मध्ये माझा नंबर.
काही पळून गेला तो आता.
नाही काय काय काय
आता एवढाच आला तो, पळून गेला होता तो.
पळून गेला होता.
हा, ते सुमितने केलं, सुमितने काम केलं ते.
पळायचेच काम आहे त्याचे, पळायचेच काम आहे त्याचे. ज्या ज्या मुली व्हिडिओ बघताय त्यांना समजलं असेल.
हा, त्याचं कामच नाही.
तर चला आता चला आता फायनल डेकोरेशन झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो.
टेप नाही आहे का रे?
पण एक महत्वाची गोष्ट दाखवायची राहून गेली.
कोणता टेप लावलाय?
अरे
लेडीज कवर बघू शकता तुम्ही. ए अरे दोन मिनिटं कवर दाखव ना.
हॅलो,
हे बघा दादूच्या मोबाईलला लेडीज कवर आहे.
मम्मीचा फोन आहे रे.
मम्मीचा फोन आलेला आहे त्याला, तो आता घरी चालला आहे पण दरवाजा उघडत नाहीये. उघडला आहे. दादू बाय, परत ये बरं का. तर अं, मित्रांनो फायनली आमचं डेकोरेशन झालेलं आहे. हे बघा आईने दोन अं, काय आणले, काय म्हणता काय, झुंबर आणलेले आहे दोन.
झुंबर.
हे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे डेकोरेशन केलं आहे गरीब गरीब. आता आमचं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचे डेकोरेटर्स कसे वाटले ते पण सांगा. हे डेकोरेटरचा सचिव आहे हा, आणि हा वाटोळ करणारा व्यक्तिमत्व आहे. तर आता यांना जायचं आहे. खूप अं, मेहनत, लय जीव गेला आमचा. हे मागचं जे ग्रीन आहे ते बसवता बसवता खूप जीव गेला आहे.
त्याच्यासाठी भिंतीला ओलं पाडायला लागतं.
त्याच्यासाठी आम्ही खूप नुकसान केले ते आता अकरा दिवसानंतर आम्ही तुम्हाला दाखवू काय नुकसान झालंय ते. आणि त्याच्यानंतर रोज मी व्हिडिओमध्ये दाखवत जाईल आई मला कशी गोडे लावते.
बोलतो होता खूप कुठून आला पण चांगले.
तर चला आता आपण भेटू आपल्या पुढील भागामध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय करा.
Good night.
झोप लागते आता, अकरा वाजले.
Good night.
तुम्हाला बारा वाजेपर्यंत जाग राहील.
झोप ना मग, तुला कोण नाही राहून केला का?
ए डांगर तिथं आहे बाई,
खायचं बाकी आहे आमचं.
खा ना मग, जा ना.
उपवास आहे हरतालिकेचा.
स्वामींचा फोटो
अरे यांचा खा, यांचा अर्धेल की उपवास आहे. तुम्ही बघू शकता ती किती बारीक झालेली दिसते, सकाळपासून काही खाल्लेलं नाही म्हणून.
स्वामींचा फोटो काढून घ्या.
चला भेटू आता आपल्याला पुढील भागामध्ये.